तुला कसला मुलगा पाहिजे?
खरं बोलणारा, प्रामाणिक, गरीब.
मी गरीब तर केवढा आहे, पाणी पियाचं असले की फ्रीज नाही, त्यासाठी मडक्यामधलं पाणी पिऊन विक्स गोळी घालून घेत होतो.
तुझे नातेवाईक कसे आहेत? फ्रेंडली आहे की स्ट्रिक्ट आहेत?
खरं सांगू का, माझ्या सोयऱ्यावर असं फुलं टाकावं वाटते, फुलं पुरा कुंडी संगट.
अ, तू तुझ्या लाईफमध्ये आतापर्यंत कोणत्या गोष्टी कमावल्यात?
मी आता सहाव्या वर्षात काय कमी लाव ते पहिल्याच्या लोकाला कमी व्हायला पन्नास वर्ष लागत होते, पन्नास वर्ष.
असं काय कमावलं?
सकाळी उठून गुडघे दुखतात, गांड दुखते, पाय दुखते, डोळं दिसणं झाले, काय नाही, हेच राहते बोंब.
तुझं डेली रुटीन काय आहे?
सकाळी दोनला उठतो, रनिंगला जातो सात किलोमीटर आणि ज्यूस पितो आणि जिम करतो आणि त्याच्यानंतरचं स्वप्न मला नाही माहीत.